ग्रामदैवत शिवयोगी सीतारामची यात्रा उद्या एक दिनांक तेरा एक दोन हजार चोवीस सुरुवात होत आहे. तत्पूर्वी उद्या शेटे यांच्या वाड्यात बारा वाजता योगदंडाच्या पूजनेने धार्मिक विधी सुरुवात होतो. त्याच्यानंतर बारा तारखेला रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नदीवर स्थान चढवण्याचा कार्यक्रम होतो. तेरा तारखेला सकाळी आठ वाजता नेहमीप्रमाणे हिरेबुवा आणि देशमुख यांच्या हस्ते पूजा होऊन नंदीध्वज मंदिराकडे मार्गस्थ होतात व त्या ठिकाणी पहिला कलेक्टर कचेरी आल्यापासून त्या ठिकाणी सरकार होतो हिरेबुला. त्याच्यानंतर मंदिरात पोचल्यानंतर पहिला अमृत लिंगास तैलाभिषेक करून, त्यानंतर बाकीचे लिंगास तैलाभिषेक करून, त्यानंतर योग समाधी आणि गदगीस तेलाभिषेक करून नंदीध्वज पुन्हा अडसठ लिंगात मार्गस्थ होतात. त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे आठ वाजता हिरिया बोनी देशमुख यांची पूजा होऊन नंदीध्वज मंदिराकडे मार्गस्थ होतात. त्या ठिकाणी आल्यानंतर पहिला कुंडी पूजा होते, त्यानंतर संमती पूजन व त्याच्यानंतर अक्षताचा धार्मिक कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर पुन्हा अमृतलिंगापाशी आल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा अभिषेक करून पुन्हा धार्मिक कार्य सुरुवात होतो. नेहमीप्रमाणे पुन्हा सर्व लिंगास करून योग समाधी, त्यानंतर सिद्धेश्वर गदिगास करून पुन्हा अडसठ लिंगास प्रस्थान होतं. त्याच्यानंतर पंधरा तारखेला सकाळी तिथून नंदीध्वज संमती कटाई आल्यानंतर त्या ठिकाणी पहिला योगदंड व पालखीतील मूर्तीस करमुटकी लावून स्नान घालण्यात येतो. त्याच्यानंतर एक ते सात नंदीध्वजला स्नान घालण्यात येतो. त्याच्यानंतर अमृतलिंगापाशी एक विधी होती, धार्मिक विधी, गंगापूजन हिर्या बोनी देशमुख होते. तिथून मंदिरात आल्यानंतर त्या ठिकाणी सीतारामचरणाची आरती झाल्यानंतर पुन्हा नंदीध्वज हिर्या वाड्यात येतात. त्याच्यानंतर संध्याकाळी साडेचारला इथून निघून जुने फौजा चौक आल्यानंतर त्या ठिकाणी आपलं पहिल्यांदा फडी बांधल्यानंतर त्याची हिर्या बोध असते पूजा होऊन नंदीध्वज होम मैदानापासून मार्गस्थ होतात व त्या ठिकाणी त्या दिवशी एकच नंदीध्वज पकडणारा सोमनाथ मेहर याचा मान होतो, तो एकटा तिथं घेऊन होतो. त्या ठिकाणी होम विधीपाशी आल्यानंतर त्या ठिकाणी होम विधी झाला होतो. त्यानंतर पुन्हा आपण नेहमीप्रमाणे भाकणूक येतो. त्या ठिकाणी भाकणूक आल्यानंतर पुन्हा नंदीध्वज आम्ही मंदिरात येतो. मंदिरात पुन्हा या वाड्यात आल्यानंतर तिथं जे नंदीध्वज पकडत खाण्याचे मालकरी त्यांना महाप्रसाद झाल्यानंतर जेवढे नंदी सर्वांना महाप्रसाद होतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दारूचा कार्यक्रम संध्याकाळी साडेचारच्या वाजता आपण निघतो. निघाल्यानंतर आपलं होम मैदानावर पोहोचतो. तिथून झाले की आपण आपण पुन्हा सिद्धेश्वर मंदिरात होतो. पहिला आम्ही आणि पालखी पाच योग आणि पालखी पाच फेऱ्या मारतो. नंतर एक ते पाच मारतात, नंतर दोन काट्या मारतात. झाल्यानंतर त्या ठिकाणी निघून पुन्हा नंदीध्वज घरी येतात. घरी आल्यानंतर सो सतरा तारखेला देशमुखांच्या वाड्यात योगदंडाच्या पूजनेने धार्मिक विधी समाप्त होतो. आम्ही जो भगवा ड्रेस घातलेला असतो तो तिथं पूजा झाल्यानंतर आम्ही इथं घरी येतो, तो भगवा ड्रेस इथं उतरवतो. त्यानंतर पुन्हा संध्याकाळी इथं दोन काट्या पुन्हा पूजा होऊन हिरेभाऊ देशमुख मंदिरात येतो. मंदिरात आल्यानंतर त्या ठिकाणी सात पाच फेऱ्या होतात, सात काय त्यानंतर कपडे काढायचा कार्यक्रम होता, धार्मिक कार्यक्रम पाच दिवसाचा. आणि माझ्या सर्व भक्तांना एक विनंती आहे की येणारा जो संक्रांतीचा सण आहे, तुम्ही सर्व भक्त मानकरी आम्हाला सहकार्य करा. शक्यतो लवकरात लवकर पूजा आटपून धार्मिक विधी लवकर व्हावा अशी आमची इच्छा आहे. आम्हाला असं वाटत नाही की तिथं लवकर येऊ नये. आम्हाला माहीत आहे काही लोक उपवास करतात. आम्ही शक्यतो लवकर लवकर येण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
अक्षता सोहळा वेळेत होण्यासाठी आपण कसं नियोजन केलंय?
वेळेत थोडासा आम्ही आम्ही सांगितलं त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला एकच गोष्ट सांगितलं. आता मी तुम्हाला काय बोलतो, माझ्या डोक्यात एकच असते चार दिवस. एकदा नंदीध्वज इथं निघाले, कधी मंदिरात पोहोचतील, मंदिरात पोहोचून कधी घरी, हेच माझ्या डोक्यात भाविकांना आम्ही काय सांगा की शक्यतो लवकरात लवकर पूजा करून आम्हाला सहकार्य करा.
भाविकांना काय आवाहन करणार?
हा सर्व भाविकाच्या हातात आहे. भाविकांनी जर लवकर लवकर पूजा केली, आम्ही मार्गस्थ होतो.
Okay. Okay.
सर्वांनी.
हो मेस्त्री साहेब, मेस्त्री साहेब.